नमस्कार. शरीर शुद्धी होणं ही एक नैसर्गिक गरज आहे, पण सध्या बैठ्या जीवनशैलीमुळे यामध्ये खूप अडथळे येतात. बऱ्याच जणांना पोट साफ न होण्याची तक्रार असते आणि ऐकताना ही तक्रार कितीही किरकोळ वाटली तरी खूप मोठ्या आजारांचं हे एक महत्वाचं प्राथमिक कारण आहे. यासाठी अर्थातच जीवनशैलीत, आहारात बदल करायला हवा आणि त्याचबरोबर शरीर शुद्धी करणारी काही औषधं किंवा उपचारांकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं. पूर्वी घरोघरी एरंडेल तेल महिन्यातून एकदा तरी सगळ्यांना देण्याची पद्धतच होती. त्याचे असंख्य गुण आहेत आणि ते आपण वेळोवेळी वेगवेगळ्या व्हिडिओमधून पाहतही असतो. आपल्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ शास्त्रीय असतात, अर्थात त्यामुळेच तुमचा खूप मोठा प्रतिसाद आपल्या चॅनलला मिळतोय आणि अनेक पेशंट्स त्यांच्या शंका, प्रश्न कमेंट्समध्ये विचारतही असतात. एरंडेल तेलावर तर अक्षरशः असंख्य कमेंट्स आणि प्रश्न येत असतात. यावरूनच लक्षात येतं की किती जणांना या विषयाची गरज आहे किंवा या समस्येसाठी उत्तर हवंय. म्हणूनच आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत एरंडेल तेल आणि त्याविषयी तुमच्या मनात असलेले काही महत्त्वाचे प्रश्न. या प्रश्नातून तुम्हाला एरंडेल तेलाची सविस्तर माहिती मिळेल, त्याचबरोबर त्याचे अनेक नवीन फायदे सुद्धा तुम्हाला कळतील. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या शास्त्रशुद्ध यूट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora, आयुर्वेद तज्ज्ञ. आयुर्वेदाचे शास्त्रीय सिद्धांत आपल्या आधुनिक जीवनशैलीत कसे गुंफता येतील हे आपण या चॅनलद्वारे पाहत असतो. जेव्हा एरंडेल तेल आणि त्याविषयीचे प्रश्न असा व्हिडिओ करण्याचा विचार मनात आला तेव्हा आमच्या टीमनं मला प्रश्नांची एक लिस्ट काढून पाठवली. जवळजवळ 100 पेक्षा जास्त प्रश्न माझ्या टीमनं पाठवलेत आणि त्यातले बरेच महत्वाचे प्रश्न आज आपण कव्हर करणार आहोत. तसंही आपण दर महिन्यात एक लाईव्ह सेशन सुद्धा अरेंज करत असतो, त्यामध्ये सगळ्या प्रेक्षकांच्या प्रश्नांची उत्तरं आपण देतच असतो. पण आजचं सेशन आहे खास एरंडेल तेल याविषयी. Arham Ayurvedची मी स्वतः बनवत असलेली काही प्रॉडक्ट्स आहेत, ती खूप लोकप्रिय आहेत. असंख्य प्रेक्षक रोज या प्रॉडक्टची ऑर्डर देत असतात आणि सगळ्यात जास्त ऑर्डर असते ती च्यवनप्राश, कुंकुमादी तेल आणि लाकडी घाण्यावर बनवलेल्या आपल्या एरंडेल तेलाची. जे प्रेक्षक ही ऑर्डर देतात त्यांच्याही मनात त्याविषयी बरेच प्रश्न असतात. तेच प्रश्न आज आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे की रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये एरंडेल तेल घेऊ शकतो का? रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणजे आमवात. आमवात गजेंद्रस्य शरीर वनचारिणः एक एव निहंतायम एरंड स्नेह केसरी अशी याची प्रशस्ती ग्रंथांमध्ये केलेली आहे. म्हणजे आमवात रूपी जो गजेंद्र आहे, हत्ती आहे तुमच्या शरीरात विचरण करणारा, त्याचा नाश करण्यासाठी एक एरंडेल तेलाचा सिंह सुद्धा समर्थ आहे. इतकं हे आमवातासाठी, संधिवातासाठी गुणकारी आहे. त्यामुळे आमवातामध्ये औषध म्हणून नियमितपणे एरंडेल तेल घ्यायला हवं.
रात्री झोपण्यापूर्वी घेतलं तर चालतं का? हो, घेऊ शकता. ज्यांना खूप क्रॉनिक कॉन्स्टिपेशनची तक्रार आहे त्यांनी रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा 2 चमचे असं तेल गरम पाण्यात घेऊ शकता किंवा भाकरीत, चपातीत असं पण घेऊ शकता. थायरॉइडसाठी एरंडेल तेल चालेल का? तर हो, तुम्ही घेऊ शकता, कारण थायरॉइडमध्ये पण त्वचेचा कोरडेपणा वाढलेला असतो, बऱ्याच जणांना कॉन्स्टिपेशन असतं, त्यामुळे अवश्य घेऊ शकता. पुढचा प्रश्न आहे की एरंडेल घ्यावं की त्रिफळा चूर्ण घ्यावं पोट साफ होण्यासाठी? तर हे बघा, दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्रिफळा जे आहे ते थोडा कोरडेपणा निर्माण होतो जर त्रिफळा तुम्ही खूप दिवस घेणार असाल तर. म्हणून माझा सल्ला असा असतो की त्रिफळा, 1 चमचा तूप किंवा बदामाचं तेल आणि गरम पाणी असं कॉम्बिनेशन घ्यावं, म्हणजे कोरडेपणा निर्माण होत नाही. आणि एरंडेल तेल जे आहे ते तीव्र रेचक आहे. तर दोन्हीचे गुणधर्म वेगवेगळे आहेत. तुम्ही सलग घ्यायचं असेल तर थोडे दिवस त्रिफळा चूर्ण घ्या आणि आठवड्यातून एकदा एरंडेल तेल घ्या. अर्थात हे तुमची प्रकृती, ऋतू, व्यवसाय, जीवनशैली यावर सुद्धा अवलंबून आहे. एरंडेल तेल दुधाबरोबर घेऊ शकतो का? हो, घेऊ शकता. गरम दुधात एरंडेल तेल टाकून घेतलं तर त्याची चव किंवा जो चिकटपणा असतो तो कळत सुद्धा नाही. नंतर मी पहिल्यांदाच घेते आहे तर किती प्रमाणात घेऊ castor oil? जर तुम्ही पहिल्यांदा घेत असाल तसे 3 कोष्ठाचे प्रकार असतात, मृदू कोष्ठ, मध्यम कोष्ठ आणि क्रूर कोष्ठ. म्हणजे तुमचा कोठा कसा आहे असं आपण म्हणतो ना ते. तर त्यामध्ये जर तुमचं मृदू कोष्ठ असेल तर तुम्हाला 10 ml एरंडेल तेल घेतलं तर 3 पेक्षा 4 पेक्षा जास्त जुलाब होऊ शकतात. मध्यम असेल तर 10 ml नी 2-3 जुलाब होतील आणि क्रूर कोष्ठ असेल, कोठा जड असेल तर एकही जुलाब होणार नाही किंवा फक्त पोटच साफ होईल. त्याच्यावरून तुम्ही तुमचं कोष्ठ ठरवा. साधारण 2 जुलाब होतील इतकं एरंडेल तेल प्रत्येकानं घ्यायला हवं. मग ते तुम्ही तुमच्या प्रकृती, तुमचं वय आणि ऋतू यानुसार तुम्ही त्याचा डोस ठरवू शकता. पहिल्यांदा घेण्यासाठी सेफ डोस आहे 10 ml. खूप पित्त होते, खूप उष्णता वाढते, पूर्ण शरीरात आग होते, तर तेलाने अजून वाढणार नाही ना? तर हे बघा, एरंडेल तेल उष्ण आहे, त्याचा स्वभाव वात आणि कफ या 2 दोषांचा नाशक आहे. पित्ताचं स्रंसन करणारं एरंडेल तेल म्हणजे खेचून बाहेर काढणार आहे. जर खूप दिवसांचं जुनाट पित्त असेल तर तुम्ही एकदा एरंडेल तेल अवश्य घ्या, महिन्यातून एकदा. त्यामुळे वात, पित्त, कफ तिन्ही दोष संतुलित व्हायला मदत होईल. फक्त ज्यांना खूप उष्णता आहे किंवा वारंवार पित्त होतं त्यांनी पुन्हा पुन्हा घेऊ नये, महिन्यातून एकदा पुरेसं आहे. किडनी स्टोनसाठी नेहमी घेतलं तर चालेल का? अवश्य घेऊ शकता, कारण किडनी स्टोन सुद्धा एक प्रकारच्या कोरडेपणामुळे काहीतरी साचलेला एक मलभाग असतो शरीरातला, तर त्यासाठी तुम्ही अवश्य घेऊ शकता. पुढचा प्रश्न आहे, एरंडेल तेलाच्या कॅप्सूल्स मिळतात त्या चालतील का? एरंडेल तेलाच्या कॅप्सूल्स असल्या तरी मला वाटतं त्या रिफाईंड तेलापासून बनत असाव्यात. घाण्याच्या तेलाच्या कॅप्सूल्स मी तरी अजून पाहिल्या नाहीत. आणि दुसरं की कॅप्सूल्समधला डोस खूप कमी जाणार आहे. तुम्ही एका कॅप्सूलमध्ये किती तेल भरू शकता? 2 ml, 3 ml एवढंच. तर तेवढा डोस खूप कमी होईल. आणि का घ्यायची कॅप्सूल? म्हणजे एरंडेल तेल जर तुम्ही योग्य विधीने घेतलं तर तुम्हाला त्याचा चव, कडवटपणा, चिकटपणा जाणवणारच नाही. आपलं जे हे घाण्यावर बनवलेलं जे एरंडेल तेल आहे त्याचा इतका उग्र वास सुद्धा येत नाही. तुम्ही सुंठीच्या काढ्यात, कॉफीत, चहात, दुधात असं सुद्धा घेऊ शकता. त्याच्यामुळे कॅप्सूल्स घेण्याचा पर्याय मला तरी इफेक्टिव्ह पण वाटत नाही आणि प्रॅक्टिकलही वाटत नाही. पित्ताशयातील खड्यांचा त्रास आहे तर एरंडेल तेल चालेल का? 100% चालेल. तुम्ही उलट वारंवार किंवा म्हणजे जसं महिन्यातनं एकदा, 15 दिवसातनं एकदा घ्या, तर त्यामुळे सगळ्याच दृष्टीने तुम्हाला फायदा होईल. एरंडेल कोणत्याही ऋतूत घेतले तर चालेल का? जर तुम्हाला क्रॉनिक कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, प्रकृती वाताची आहे, सांधे दुखतात अशा तक्रारी असतील तर कोणत्याही ऋतूत एरंडेल तेल घेतलं तर चालेल. गुडघेदुखी जाईल का castor oil ने? जाणार नाही, पण कमी होईल. अर्थात गुडघेदुखीसाठी तुम्हाला दुसरीही कारणं असतील त्यानुसार उपचार घेण्याची आवश्यकता आहे. पण ज्यांना गुडघेदुखी आहे त्यांना बरेचदा वात वाढलेलाच असतो, तर त्यांनी एरंडेल तेल मध्ये मध्ये घ्यायला अगदीच हरकत नाही. ज्या पद्धतीने एरंडेल घ्यायला आपण सांगता आहात त्यामध्ये चूक झाली तर गंभीर हानी होते काय? गंभीर हानी म्हणजे जर तुम्ही मी 10 ml primary dose सांगितलाय आणि तुम्ही 25-30 ml जर डोस घेतला तर खूप जुलाब होऊ शकतात. कोणाकोणाला एरंडेल तेलाची ॲलर्जी असू शकते, त्यामुळे उलट्या होणं, पोटात दुखणं असे साईड इफेक्ट चुकीच्या डोसमुळे होऊ शकतात. त्यामुळे पहिला डोस जो आहे तो प्रायमरी डोस नेहमी टेस्ट डोस असला पाहिजे. म्हणजे 10 mlचाच तुम्ही ट्रायल घ्या आणि नंतर तुमचा तुम्ही डोस ठरवा. एवढं घाबरण्यासारखं त्याच्यात नाही, कारण पिढ्यानुपिढ्या भारतीय लोक एरंडेल तेलाचा अगदी यशस्वी वापर करत आलेले आहेत. त्याच्यामुळे त्यात घाबरण्यासारखं काही नाही, मात्र काळजीपूर्वक घ्यायला हवं. एरंडेल दिल्याने लिव्हरवर परिणाम होतो असे म्हणतात, हे खरे आहे का? प्लीज सांगा. लिव्हरवर परिणाम कसा होईल म्हणजे मला कळलं नाही याचं, कोण असं सांगतं? कारण आजकाल काय आहे की सोशल मीडियावर उठसूट ज्यांचं मेडिकल बॅकग्राऊंड नाही किंवा प्रॅक्टिस नाही, कुठला अनुभव नाही, अभ्यास नाही, डिग्री नाही, असे लोक सुद्धा आरोग्याच्या बाबतीतले महत्वाचे सल्ले अगदी छाती ठोकपणे देत असतात आणि त्यांची सांगण्याची स्टाईल आणि कॉन्फिडन्स इतका जबरदस्त असतो, त्याच्यामुळे सामान्य लोकांचं कन्फ्युजन होऊ शकतं. तर असं माझ्या तरी वाचण्यात बघण्यात कुठेही आलं नाही की एरंडेल तेलानी लिव्हरला नुकसान होईल. त्यामुळे हा एक गैरसमज आहे, तो कोणी पसरवला आहे मला माहित नाही, पण असे गैरसमज आपण दूर करायला हवेत हे नक्की.
Doctor, will this oil increase heat and पित्तदोष in body? आपण मगाशीच त्याचं उत्तर पाहिलं की उष्ण आहे, पित्त प्रकृतीच्या लोकांनी जपून घ्यावं. एरंडेल तेल घेतल्यावर पोट साफ झाले पण 4-5 उलट्या झाल्या तर काय करावे? याचा अर्थ जर उलटी पण होते याचा अर्थ एकतर पित्तदोष वाढलेला आहे शरीरातला किंवा डोस तुमचा एरंडेल तेलाचा जास्त झालाय. तर मी मगाशी म्हटलं तसं तुम्ही 10 ml पासून सुरू करा आणि जर उलट्या झाल्या तर थोडं थोडं कोमट पाणी प्या, पोट शेका. जर खूप जास्त उलट्या झाल्या तर डॉक्टरांचा सल्ला घ्या किंवा लिंबू सरबत घ्या, त्यांनी सुद्धा उलट्या आणि एरंडेल तेलाचा जो दुष्प्रभाव आहे तो कमी व्हायला मदत होईल. वजन कमी करण्यासाठी हे तेल कधी घ्यावं? वजन कमी करण्यासाठी अर्थात तुमचा आहार, विहार, जीवनशैली या सगळ्याचा रोल महत्वाचा आहेच. पण जर वजन वाढण्यामागे तुमचं एक अपचन किंवा पोटाची तक्रार असं कारण असेल तर तुम्ही 15 दिवसातून एकदा एरंडेल तेल घेऊ शकता. डायबेटिक पेशंटसाठी हे तेल चालेल का? हो चालेल, काहीच हरकत नाही. डायबेटिक पेशंटच्या बाबतीत सुद्धा शरीरात काही ना काही एक टॉक्झिन्स साचण्याची प्रक्रिया होत असते. जेव्हा शरीरामध्ये पचन व्यवस्थित होत नाही तेव्हा आमदोष जमा होतो. आयुर्वेदात त्याला म्हणतात आम. आम म्हणजे अपाचित भाग शरीरातला कुठलाही, आणि मग तो कुठे रक्तवाहिन्यांमध्ये साचतो तेव्हा आपण त्याला कोलेस्ट्रॉल म्हणतो. वजन वाढतं तेव्हा त्याला आपण फॅट्स म्हणतो किंवा आणखी वेगवेगळ्या शुगर वाढते त्याला शुगर आपण डायबिटीस म्हणतो. म्हणजे त्याच्या मागे कुठेतरी ती ट्रान्सफॉर्मेशनची जी प्रक्रिया आहे, अग्नीमुळे रूपांतरण होण्याची प्रक्रिया आहे, ती बिघडलेली असते. मग ती सुधारण्यासाठी एरंडेल तेल मदत करतं, कारण ते दीपन आहे, पाचन आहे आणि शोधन आहे, म्हणजे शुद्धी करणार आहे. आणि ती शुद्धी कुठल्या लेवलला होते? फक्त पचन संस्थेची नाही तर सेल्युलर लेवलला जाऊन तिथले दोष खेचून काढण्याची शक्ती एरंडेल तेलात आहे. त्यामुळे डायबेटिक पेशंट सुद्धा हे घेऊ शकतात. फक्त तुमचं काय म्हणायचं त्याला, खूप जास्त शुगर असेल, तुम्हाला थकवा येत असेल तर तुम्ही प्रायमरी ट्रायल डोस घेऊन नंतर त्याचा डोस ठरवा. <clears throat> Senior citizen above 80 years castor oil घेतलं तर चालेल का? हो, सिनियर सिटीजन्सना सुद्धा चालेल. फक्त त्यांचा डोस जो आहे तो सुरुवातीला 5 mlच द्यावा, म्हणजे लहान मुलांना देतो ना तितका कमी डोस सिनियर्सना द्यावा. हा वातनाशक आहे आणि सिनियर जसं जसं वय वाढत जातं तसं 50-60 नंतर शरीरातला वातदोष प्रकोपित होत जातो. त्यामुळे मग कोरडेपणा येतो पचन संस्थेमध्ये, त्वचेमध्ये, आणि सिनियर्सना बरेचदा पोट साफ होण्याची तक्रार असते. त्याच्यामुळे त्यांना तुम्ही अगदी कमी डोसमध्ये 5 ml देऊ शकता आणि ते सुद्धा चपातीत, भाकरीत असं घालून देऊ शकता. ते त्याचा काय म्हणायचं निर्धोक आहे, म्हणजे या पद्धतीनं जर ते दिलं तर अगदी मृदूपणे त्याचं शोधन हे काम होतं.
पॅरालिसिसच्या पेशंटला एरंडेल तेल वापरू शकतो का आणि कसे? हो, पॅरालिसिस म्हणजे पक्षाघात हा सुद्धा वाताचाच विकार आहे आणि त्यासाठी तुम्ही जसं हे सांगितले त्याप्रमाणे तुम्ही दिवसाआड किंवा आठवड्यातनं एकदा एरंडेल तेल देऊ शकता. दररोज किती वेळा घ्यावे? दररोज घेऊ नये आणि किती वेळा म्हणजे एक पेक्षा जास्त वेळा तर घेऊच नये. तसा रेकमेंडेड डोस आहे आठवड्यातून एकदा. कॉन्स्टिपेशन किंवा संधिवात असेल तर एक दिवसाआड 2 चमचे रात्री झोपताना. आणि खूपच त्रास असेल वाताचा तर एक 15 दिवस घेऊन 15 दिवसाचा गॅप पण द्यायचा आहे, कारण एरंडेल तेल खूप तीव्र रेचक आहे. त्यामुळे तुम्ही वर्षानुवर्ष आणि दिवसातून 2 आणि 3 वेळा असं एरंडेल तेल घेऊ शकत नाही. जपूनच घ्यायचं आहे आणि जशी तुमची प्रकृती आहे त्यानुसार विचार करून घ्यायचा आहे. चर्मरोगासाठी घेतलं तर चालेल का? नक्की चालेल, कारण स्किन डिसीज जे आहेत ते खूप चिवट असतात आणि त्याच्यात पण काहीतरी डायजेस्टिव्ह हिस्ट्री असतेच, म्हणजे पित्त वाढलेलं असतं, अपचन असतं, काही ना काही तक्रारी असतात, तेव्हाच त्वचेपर्यंत आमदोष जातो आणि त्वचा विकार होतात. त्यामुळे त्वचा विकारांमध्ये सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. फक्त घेण्यासाठीच नाही तर त्वचा विकारांमध्ये जेव्हा खूप कोरडेपणा किंवा खूप खाज असते, अगदी भेगा पडलेल्या असतात, त्यावेळी मी एरंडेल तेलापासून बनवलेले एक मलम सुद्धा पेशंट्सना लावायला देते आणि त्यांनी स्किन खूप छान भरून येते, हायड्रेट होते, मॉइश्चर मिळतं त्वचेला. त्याच्यामुळे जखमा भरून येण्यासाठी, स्किन सॉफ्ट होण्यासाठी तुम्ही हे वरून सुद्धा लावू शकता त्वचा विकारांमध्ये. एरंडेल तेल नेहमी घेतल्याने आतडी कमजोर होतात काय? हो, तुम्ही त्याचा अतिरेक केला तर असं होऊ शकतं, कारण शेवटी हे रेचक औषध आहे. मलशुद्धी नैसर्गिकपणे होणं हे महत्वाचं आरोग्याचं लक्षण आहे. जर तुम्हाला तसं होत नसेल तर तुम्ही असे रेचक औषधं घेऊन पहा. त्यांनी सुद्धा जर तुम्हाला तेवढ्यापुरता फायदा होत असेल तर तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्याची गरज आहे आणि पंचकर्माची गरज आहे. जर आजार मुळापासून दूर करायचा असेल तर त्यासाठी वैयक्तिक सल्ला हवा आणि योग्य देखरेखीखाली पंचकर्म हवंच. भाजीची फोडणी एरंडेल तेल घेऊन दिली तर कसं राहील? किती कल्पक आहेत आपले पेशंट, म्हणजे मला अशी कल्पना सुद्धा नव्हती की असे प्रश्न वेगवेगळे पेशंटना सुचत असतील. तर मध्यंतरी मी एक ऐकलं होतं पारंपरिक रेसिपीजमध्ये की वांग्याचं भरीत करताना किंवा मसाल्याच्या भाज्या करताना एरंडाची जी बी असते तीच त्याच्यामध्ये घातली जाते. काही गावांमध्ये, खेडेगावांमध्ये अशी पद्धत आहे आणि ती खूप आरोग्यपूरक आहे. म्हणजे ज्या भाज्यांनी वात वाढण्याची शक्यता आहे त्यामध्ये आधीच थोडं एरंडेल तेल किंवा एरंडीची बी घातली तर खूप छान फायदा होतो. तर अशा भाज्यांमध्ये तुम्ही फोडणी देताना थोडं, अगदी थोडंसं एरंडेल तेल घालू शकता, म्हणजे घरातल्या सगळ्यांनाच त्याचा फायदा होईल आणि वात वाढणार नाही. तर अशा वातुळ भाज्या म्हणजे खूप मसालेदार किंवा पावटा, चवळी, वाटाणा अशी जी खूप पचायला जड कडधान्य आहेत त्याच्यामध्ये अगदी नकळत एरंडेल तेल तुम्ही घालू शकता.
ज्यांना आव पडण्याचा प्रॉब्लेम आहे त्यांनी एरंडेल तेल घेतलं तर चालेल का? आणि IBS असणाऱ्यांना चालेल का हे ऑइल? IBS मध्ये तीव्र रेचन देऊ नये असं आयुर्वेद म्हणतो, त्यामुळे तुम्ही IBS असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय एरंडेल तेल घेऊ नये. <clears throat> अँजिओप्लास्टी झालेली व्यक्ती एरंडेल तेल घेऊ शकते का? डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकते. बीपी आहे घेऊ शकते का? हे सुद्धा तुमचं बीपी किती आहे हे डॉक्टरांकडून तपासल्याशिवाय मला हे सांगता येणार नाही. पावसाळ्यात किंवा ढग आल्यावर एरंडेल तेल घेऊ नये असे म्हणतात, त्याबाबत माहिती द्यावी. तर ढग आलेले असताना आयुर्वेदामध्ये त्याला म्हटले दुर्दिन, तर तेव्हा अग्नी आणखी वीक होतो, पचनशक्ती आणखी मंदावते, त्यामुळे तीव्र रेचक औषधं किंवा पंचकर्म असतात ती त्या दिवशी चांगलं शोधन होऊ शकत नाही असा त्याचा एक रेफरन्स आहे, म्हणून त्या दिवशी आम्ही तीव्र रेचन देत नाही. पण जर तुम्ही नियमित घेणार असाल, म्हणजे आता संधिवातासाठी घेताय, पोट साफ होण्यासाठी घेताय, तर ढगाळ हवा असतानाही घ्यायला काहीच हरकत नाही, कारण आपण ते खूप मोठ्या डोसमध्ये देत नाहीये, तर तुम्ही रेग्युलर डोसमध्ये घेऊ शकता. 2 वर्षापूर्वी घेतलेलं एरंडेल तेल पोटात घेतलं तर चालेल काय? चालणार नाही, कारण घाण्यावर जे आपण हे बनवतो एरंडेल तेल त्याची एक्सपायरी साधारण एक 6-8 महिने हे चांगलं राहतं आणि रिफाईंड तेल असतं ते साधारण वर्षभर चांगलं राहतं. त्याच्यामुळे 2 वर्षापूर्वी घेतलेलं एरंडेल तेल पोटातून घेऊ नये, तुम्ही ते लावण्यासाठी किंवा इतर कशासाठी वापरू शकता. तर आता इतर म्हणजे या प्रश्नामुळे मला त्याचा एक फायदा आठवला. मी स्वतः धान्याला प्रिझर्व्ह करण्यासाठी म्हणजे गहू, डाळी, ज्वारी यांना प्रिझर्व्ह करण्यासाठी त्याला एरंडेल तेल चोळून ठेवते, त्याच्यामुळे त्याला किडे होत नाहीत आणि शिवाय आपण केमिकल जे पेस्टिसाइड्स किंवा पावडर्स वापरतो त्याही वापराव्या लागत नाहीत. तर तुम्ही अशा गोष्टींसाठी एरंडेल तेल वापरू शकता. केसांसाठी हे तेल गुणकारी आहे का? 100% आहे. केसांना लावल्यामुळे सुद्धा या तेलाचा फायदा होतो. तर थोडं आपलं हेअर ऑइल आणि थोडं एरंडेल तेल असं मिक्स करून तुम्ही केसांच्या मुळाशी लावू शकता. त्यामुळे केसांची मुळं स्ट्रॉंग व्हायला मदत होते, कोंडा कमी होतो, कारण हे जंतुघ्न आहे. खूप चिकट असल्यामुळे त्यात लावण्यापूर्वी थोडंसं दुसरं तेल कुठलं तरी मिक्स करावं. मला अंगावर पित्त फार येतं तर रोज एरंडेल तेल घेतलं तर चालेल का? रोज घेऊ नये, जर पित्त असेल तर मी जसं सुचवलं तसं 8-15 दिवसातून एकदा घ्यावं. ज्याला मूळव्याधीचा त्रास आहे त्यांनी एरंडेल तेल घ्यावे का? मूळव्याधीचा त्रास असेल तर कमी डोसमध्ये घेऊन बघावे. जर रक्त पडत असेल, खूप मोठी सूज आली असेल तर मात्र डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलंही रेचक औषध घेऊ नये. हायपर ॲसिडिटी आहे, जेवण झाल्यावर पोट फुगते तर त्यावर हे तेल घेतलं तर चालेल का? पोट फुगतं त्यासाठी हे तेल चालतंच. हायपर ॲसिडिटी असेल तर 15 दिवसातून एकदा घ्यावं. <clears throat> हा चांगला प्रश्न आहे की एरंडेल तेल जर रेग्युलर घेतलं तर त्याची सवय तर लागणार नाही ना? सवय लागण्या इतपत आपण हे सलग घ्यायचंच नाहीये. एक लक्षात घ्या की आपण 15 दिवसातनं महिन्यातनं एकदा रेकमेंड करतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही संधिवाताचे पेशंट असाल किंवा क्रॉनिक कॉन्स्टिपेशनचे पेशंट असाल तर साधारण तुम्हाला एक दिवसाआड असं 15 दिवस घ्यायचंय, नंतर 15 दिवस ब्रेक द्यायचा आहे. त्याच्यामुळे सवय लागेल इतकं हे घ्यायचंच नाही. नंतर तुम्हाला जर त्यांनी सुद्धा पोट साफ होत नाही, समजा 15 दिवस तुम्ही एरंडेल तेल घेतलं एक दिवसाआड, तेव्हा पोट साफ झालं, नंतर पुन्हा प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला बस्ती या पंचकर्माची आवश्यकता आहे किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याची गरज आहे. त्यामुळे रेग्युलर सवय लागेल इतके दिवस हे घेऊ नका. फ्रोझन शोल्डरसाठी व्यायामाबरोबर एरंडेल तेल घेतले तर चालेल का? हो चालेल, कारण फ्रोझन शोल्डर हा वाताचाच विकार आहे, तर तुम्ही हे घेऊ शकता. अर्थात फ्रोझन शोल्डरसाठी इतर उपचार आणखी प्रभावी आहेत, फक्त एरंडेल तेल एक सपोर्टिव्ह होऊ शकतो. काही डॉक्टर्स एरंडेल तेल पोटात घेऊ नये असे सांगतात. आता ते का सांगतात हे मला माहित नाही. मी जसं मगाशी म्हटलं तसं प्रत्येकाची अनुभव वेगळा आहे, प्रत्येकाचा अभ्यास वेगळा आहे, शास्त्र वेगळं आहे. आयुर्वेदात मात्र एरंडेल तेलाची खूप प्रशस्ती केलेली आहे आणि मी स्वतः गेल्या अनेक वर्षांपासून अनुभव घेतेच आहे. आधी तरी एरंडेल तेल मी प्रिस्क्राईब करत होते, पण आता आपलं हे घाण्यावरचं एरंडेल तेल जे आहे ते अक्षरशः आतापर्यंत मी तुम्हाला सांगते 100 म्हणजे हजारो पेशंट्सनी त्याचा वापर केलेला आहे आणि इतके छान फीडबॅक दिलेले आहेत. मी तर म्हणते तुमच्यापैकी सुद्धा खूप जणांनी याची ऑर्डर दिलेलीच असेल. तर ज्यांनी ऑर्डर दिली आहे, ज्यांना अनुभव आलाय, त्यांनी त्यांचे फीडबॅक, त्यांचे अनुभव कमेंट्समध्ये नक्की लिहा. तर आयुर्वेदाचं जे हे सिद्धांत आहेत किंवा ही जी आपली पारंपरिक औषधं आहेत ती घेण्याच्या आपल्या ज्या पारंपरिक पद्धती आहेत त्याच्यावरचा विश्वास वाढेल लोकांचा आणि दरवेळेस प्रत्येक गोष्टीसाठी केमिकल औषधांवर अवलंबून राहायची सवय कमी होईल. त्यामुळे एरंडेल तेल पोटात 100% तुम्ही घेऊ शकता. अर्थात जर खूप काही तक्रारी असतील, वेगळ्या समस्या असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्वाचंच आहे. थायरॉइड आहे, आधी गोळी घ्यावी लागते, मग हे तेल कधी घेऊ, कारण खूप कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे. तर थायरॉइड असेल तर मग तुम्ही रात्री घ्या झोपण्यापूर्वी. झोपण्यापूर्वी एक 10 ml घ्या आणि मध्ये मध्ये आठवड्यातनं एकदा घ्या, तर त्यांनी पोट साफ होईल. प्रेग्नन्सीची Treatment सुरू आहे, मग एरंडेल तेल घेतले तर चालेल का? प्रेग्नन्सीची Treatment चालू असेल तर चालेल, प्रेग्नन्सीमध्ये मात्र घेऊ नका. प्रेग्नन्सीची Treatment चालू असेल तर बरेचदा त्याचं कारण PCOD असू शकतं किंवा वाढलेलं वजन असू शकतं, काही ना काही तक्रारी असतात. तर उलट या तक्रारींमध्ये एरंडेल तेल तुम्हाला मदत करेल, त्याच्यामुळे तुम्ही अशा वेळी सुद्धा एरंडेल तेल नक्की घेऊ शकता.
तर मला वाटतं आज आपण जवळजवळ 50 पेक्षा जास्त प्रश्नांची उत्तरं पाहिली आहेत. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एरंडेल तेल कधी घ्यावं, कसं घ्यावं, त्याचे काय फायदे होतात, कोणतं घ्यावं हे सगळं अगदी सविस्तर लक्षात आलं असेल. आजचा व्हिडिओ थोडा मोठा झालाय, पण मला वाटतं त्याची आवश्यकताच होती, कारण बऱ्याच जणांच्या मनात याविषयी प्रश्न असतात, शंका असतात किंवा भीती असते. ती सगळी भीती दूर होईल आणि अशा पारंपरिक औषधांविषयीचा विश्वास यामुळे वाढेल अशी मला खात्री वाटते. तर तुमचे कमेंट्स किंवा प्रश्न असतील, आणखी काही अनुभव असतील तर कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.